नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण सध्या आपल्या सोयाबीनची बीज प्रक्रिया ही करत आहोत. बऱ्याचशा शेतकरी बांधवांना एक प्रश्न असते की बीज प्रक्रिया करताना पाण्याचा वापर करावा का? आणि मित्रांनो आपण हात न लावता बीज प्रक्रिया कशी करावी, औषधला हात न लावता. तर तुम्ही बघू शकता आपण एवढ्या बियाण्याची ही बीज ही मित्रांनो बीज प्रक्रिया केलेली आहे. आणि याच्यात मित्रांनो समोर यात थोडं आणि याच्यामध्ये मित्रांनो एक थेंबही पाण्याचा वापर आपण केलेला नाही आहे आणि हातही मित्रांनो कुठं कुठल्याच प्रकारचे आपण याच्यामध्ये भरवले नाही आहे. तर आता आपण हे कसं केलं हे मी तुम्हाला डेमो करून दाखवणार आहे. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता ही आपली पोतडी आहे आणि याच्यामध्ये आपण दहा किलो सोयाबीन हे मित्रांनो घेतले आहे. आणि याच्यामध्ये आता या दहा किलो बियाण्याला आपण जवळपास आता हे वीस एम एल वार्डन हे मित्रांनो आपण औषध याच्यामध्ये वापरत आहे. तर या दहा किलो बियाण्यासाठी आपण वीस एम एल हे जे वार्डन आहे मित्रांनो हे औषध हे आपण घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो वीस एम एल हे औषध आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि आता या पोतडीमध्ये आपण हे असं टाकून देणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो थोडंसं औषध हे राहते म्हणून हे पूर्णच्या पूर्ण याला पुसून घ्यावे लागते. अशा प्रकारे झालं आणि आपण झाकण याच्यामध्ये हे टाकून देणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आता या अशा प्रकारे मित्रांनो याला मित्रांनो ढवळाढवळ केल्याने संपूर्ण आपल्या सोयाबीनला हे मित्रांनो औषध हे लागू होणार आहे. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो संपूर्ण सोयाबीनला हे औषध जे ते लागलेली आहे. तुम्हाला मी खाली टाकून दाखवणार आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही संपूर्ण सोयाबीनला चांगल्या प्रकारे औषध हे लागली. मित्रांनो याच्यामध्ये आपण पाण्याचा वापरही केला नाही आणि कुठल्याच प्रकारचे आपण हातही याच्यामध्ये मित्रांनो भरवलेले नाही. म्हणून तुम्ही तुमच्या सोयाबीनची बीज प्रक्रिया अशा पद्धतीने मित्रांनो पाण्याचा वापर न करता करू शकता. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.